भंडारा शहरातील संताजी मंगल कार्यालयात माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या भंडारा जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण संघटनात्मक जिल्हा बैठक भंडारा शहरातील संताजी मंगल कार्यालय, भंडारा येथे दिनांक तीस जुलै रोजी सायंकाळी साडेसहा वाजता दरम्यान पार पडली. सदर बैठक पक्षाचे वरिष्ठ नेते तथा माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या बैठकीत माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी पक्षाच्या आगामी कार्ययोजना, पक्षबांधणी, जनसंपर्क वाढविण्याचे धोरण, ग्रामीण आणि शहरी भागातील समस्यांवर रचनात्मक चर्चा करीत पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला. यावेळी माजी खासदार डॉक्टर खुशाल बोपचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चरण वाघमारे यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ता आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते.